कोणतं गाणं तरी कसं म्हणू बाई मी? जाऊ दे. पहिला फोनच पकड, पहिला फोनच लावून बघते. हॅलो, कुठे कुठे सांग ना. मग काय नाही, बोर झालं तर ते पण पागल नाही आहे, पिदड कुठलं, कुठं गेले काय माहिती, संध्याकाळपर्यंत येत नाही ते. बरं तू येतोस का? हा येतोस? बरं ये मग, सासू यायच्या अगोदर या लवकर, नाहीतर मग पुन्हा लय वाटोळ होईन बाब माझं. ये बरं का, हा मी वाट बघते, लवकर ये. बरं बरं, तसं तर मला करमत नाही तुझ्याशिवाय. पश्चाताप झालाय बघ मला लग्न करून, खरंच वा लयच पश्चाताप झालाय. मला नव्हतं करायचं पण काय करू, तू गेला जाऊन बसलास कुठं करायच्या टायमिंगला. लग्न झाल्यावर आलाय पुन्हा तोंड घेऊन कशाला. बरं जाऊ दे, ये हायस तर काय इथल्या इथंच. बरं बरं वाट बघते मी, ये लवकर. हां बरं आल्यावर बघू ना मग. हां हां ये लवकर ये.
हो हो येतो ना मी. अरे लगेच निघतो. हो हो काहीच अडचण नाही, निघालो. हो चालेल.
आता काय खुश खबर आहे? कुणाच फोन होता आज?
अरे आज मोनीचा फोन आला होता.
अरे इतक्या दिवसातून आठवण आज?
हो.
अरे यार.
लग्न केल्यापासून अजून लावला नव्हता, आज लावला.
आणि आज ते सुखा दिवस आलेला का मग?
चल येणार ना सोबत?
हा चल ना येतो.
जाते आवरते. मी तर कुणी नाही आहे बघितलंय, पण कुणी बघितलं तर लय अवघड होईल. पण नाही आहे इथं कुणी सध्या, कुणाच्या नंतर वाटून व्हायचं माझं. बाई दरवाजाच राहायला लावायचं लयच अवघड आहे माझं. जायचं म्हणलं काय कळतच नाही काय करावं.
जमाने चल रे कापतो.
दिन्या, आईला प्रेमाचं काय सोपं नाही बाबा, कुठं पण शिरावं लागतंय.
हा. मग
त्याला कुठे रे पण आता?
फोन कर ना तू.
नाही ना, इथंच सांगितलं होतं थांबायला.
कसं रे मग?
इथंच बघू थोडा वेळ. हम्म.
फोन कर ना फोन.
फोन पण आला. हॅलो, हा आले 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 आले, लगेच आले, लगेच 2च मिनिटात. हो तू ये इकडं, त्यांना थांबव तिथंच, इथं बसू जागा इथं.
बरं, इकडं जागा आहे का चांगली?
हो ये ये पटकन,
दिन्या, दिन्या,
तू काय काळजी करू नको, मी आहे. काय काय जा जा तू जा काय.
कोणी यायच्या अगोदर ये बाबा, मला पुन्हा अडचण आहे मरणाची.
त्या अडचणीत बोलवलं रे.
चल गपचूप, तुला तर अडचणच नाही काही नाही.
काय करते? चल.
चल ना, किती वेळ झालं.
हा, नुसतं विसरल्यासारखं. फोन लाव, हे कर. दोन दोन महिन्यातून आठवण आली तुला.
अयो
हम्म. 2 महिने आहे का कॉल तुझा?
बस की खाली, काय तुझा मुंगळे टोचालीत होय.
कुठं पण बोलव इकडं. घरी काय होतं? बरं, काय चाललंय मग?
लय मजेत चाललंय बघ माझं.
हम्म.
थांब जरा, लय थांब जरा, इकडे इकडे बघू दे ना बाबा आधी.
कोण नसतं
कोण नसतं, मला माझं लग्न झालंय, तुला काय
रानात येत आपण.
रानात काय कुणी बघणार नाही काय?
तू म्हणले ना संध्याकाळपर्यंत मालक येणार नाही.
नाही येणार, पण सासू आहे की इथं.
सासूला काय, तिला तिला तुला काय माहिती होय पहिलं तुझं असं जा म्हणून दुसऱ्यासोबत आहे म्हणून.
तिला म्हणलंय बाथरूमला जाते ना, आले मुकाट्या. आणि जर माहित झालं तर मोडायचं नाही माझं.
नाही कशाला होऊन द्यायचंय? जाऊ दे, नाही तर नंतर मग आहेच नाही.
माहित
आता लागला का कटाळा यायला माझा तुला?
गबे नाही, मला तुझा कटाळा जर येत असता तर तुला फोन करून बोलिला असता वे.
मग मग कळून ते कळलं तर जाऊ दे, आहे ना मी.
तू मस्त आहेस, लग्न करायच्या टायमिंगला कुठं खपला होतास?
मग जाऊ दे, काय होतं अजून?
काय होतं अजून म्हण. पण मला तुझ्यासोबत लग्न करायचं होतं ना.
भेट. मी काय करू तुला?
मी काय करू तिला?
हम्म.
तिकडे मुंबईला जाऊन काय काशी केलीस?
मग तिकडं काम होतं तिकडं, तोपर्यंत तुझं इकडं लग्न पण करून टाकलं.
मला वाटलं दुसरीच पोरगी बघितलीस का काय एखादी.
तुला सोडून.
गपे लय दलिंदर आहे तू.
काय पण नको बोलू. तुला पहिल्यापासून माहिती ना आपलं.
माहित मला माहिती आहे झालं काय.
मग शेजारी.
पण मला वाटत होतं तू विसरून गेलास खरंच.
नाही ग, मी मुंबईला होतो तोपर्यंत तुझं मी इकडं सगळं उरकून टाकलं. मी तरी काय करणार सांग बरं.
तू माझ्यासोबत लग्न करायला पाहिजे होतंस माहितीये का?
मला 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 मुंबईवर येऊन येऊपर्यंत तुला दम निघाला का सांग बरं?
माझ्या हातात होतं का सगळं काय? मी पळून यायला तयार नव्हते का तुझ्यासोबत?
काय
काय असं असंच करतोस तू दरवेळेस तुझं.
पण ना अगोदर म्हणलं तर म्हणली नाही ह्या वर्षी नाही लग्न करणार माझं.
आणि मग घरच्यांनी अचानक करून दिलं, त्याला मी काय करू?
मग मी तुला म्हणत होतो ना अगोदर ह्या वर्षी लग्न करतील का, तू म्हणली नाही ह्या वर्षी नाही करणार.
काय म्हणत होतो? आणि मला पुन्हा तिथं फोन वापरता येत नव्हता, काहीच नव्हता.
हम्म
कुणी नसलं तर लावायला लावायला आज जमलंय मला कसं तरी.
हम्म
कुणाकडून फोन घ्यावा काय करावं कळना. मी रडून रडून मी म्हणलं ते पिदड आधीच नवरा पण पिदडे भेटले बाबा, लई दारू पिते ते.
हम्म काय करतो नवरा आता?
ते गेले कुठं कुठं गेले काय माहिती. संध्याकाळी बघ लई पिऊन येते बाबा. मला तर कदूरच आलंय, लईच कदूर आलंय बघ.
बरं
मला खरंच राहूच वाटाना गेले मला.
काय करायचं मग?
मला लई तुझी आठवण येते बघ.
हम्म आता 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 बोलवलं त्याचं काय मग?
तू का म्हणणार माझ्यासोबत लग्न केलंस? ते बघ काय यायला लागले ते बघ, किड्याला सुद्धा वाटाना.
नाही
तुझं काय चाललंय आता?
काय तुझी जो नुसती आठवण सारखी मनात असती.
गप्प आहे.
हा हम्म झोपलं तरी पण सकाळी उठली की पहिलं तू दिसतं, डोळे बंद असले तरी बी.
मला आठवलं असतंस तर एखादं बघायला आलं असतं माझ्याकडं. म्हणून केलं नाहीस लग्न.
हम्म गपचूप लग्न मला दिलं मुंबईला हाकून. नाही म्हणले ह्या वर्षी लग्न करणार नाहीत माझं.
आता घरच्यांनी केलं, घरच्यांना सांगता येते का काही?
अचानक केलं. थांबा म्हणायचं पुढल्या वर्षी करू असं काही तेवढं पण सांगता येत नाही तुला एक 6 महिन्याची साईड घ्यायला.
मला किती शिकायचं होतं, तुझ्यासोबतच लग्न करायचं होतं.
मग मी तुला अगोदर काय विचारलेलं सांग ना, ह्या वर्षी लग्न करते का?
गप.
तू तर काय म्हणली?
पण तू पळून गेलास मुंबईला.
पळून नाही गेलो मी,
मग
उद्योगासाठीच गेलो होतो ना. मग तू काय म्हणली मला अगोदर ह्या वर्षी नाही,
पण मला घेऊन झाला गेला असतं तर काय झालं असतं बरं?
तू काय म्हणली ह्या वर्षी नाही लग्न करणार माझं, बरोबर? त्यामुळं मी शांत राहिलो, नाहीतर कशाला होऊन दिलं असतं, मी नसतो पळून गेलो आपण दोघं.
किती खराब पण झालास तू.
काम होतं ना तिकडं बाहेरचं खायला असतं.
लय टेन्शन घेतलंस का रे माझं? खरं
खरंच खरंच घेतलं. दिसतच तू सारखं मला माहिती का, डोळे उघडले की.
खरंच.
हा खरंच आत्ता फोन लावला म्हणून तर जरा बरं वाटलं माहिती मला.
बरं जाऊ दे, मी तुला रोज पण लावत जाईन बाबा. मला नाही करमत त्या पिदड्याला तर बोलतच नाही मी.
खरं नक्की का आमच्या तोंडावर
खरंच बोलतच नाही. कसलंही बा तर लयच आहे दलिंदर.
असं असं कोणी असतं का नवऱ्याला नाही बोला.
नाही बोलत मी, खरंच नाही बोलत. तू कधी तू अरे तू त्याची मैत्री कर ना, म्हणजे तुला यायला जमन ना माझ्या घरी.
पण ते काय होतं मग कसं त्याला डाऊट आला एका दिवशी तर मग नंतर परत मग थोडंसं हे होतं. बरं बघतो बघतो तरी बी पण
नाही होत ते. तुला तुला सांगते, त्याला दारू पाजायची बघ. ती दारू पिले ना तू तू मित्रच त्याचा.
खरं
हा खरंच खरंच दारू पाजायची त्याला.
ह्याला मग त्याला दारू पाजले की
पार्टीन दारू लय आवडते.
खरं.
जायचं आणि पार्टीन दारू करायची त्याच्यासाठी.
आत्ताच फोन लावलेला नंबर त्याचाच आहे ना?
ते नंबर त्याचाच आहे का आता तू फोन लावलेला मला?
का तुला मला दारू पाजायची वे? माझा नंबर आहे तो.
तुला कशाला पाजू, त्यालाच पाजतो ना.
मग त्यालाच पाच की.
त्याला पाजले की आलो तुझं मग घरी.
मग मग कसं जमन माहितीये का?
संध्याकाळी जे तुला सांग का, ऐक ना, तसं नाही करायचं. रात्री आहे ना, रात्री त्याला 11 वाजेपर्यंत जेवायला माझ्यासोबत ठेवणार.
तुझं तू तिकडं काय करायचं तुझं कर, कसं घुमवायचं तर घुमवा त्याला.
आणि दुसऱ्या घरचे तर नसते ना कुणी.
सासू वरी गच्चीवर जाते झोपायला आणि सासरा तर नाहीच आहे मला.
मग याला
आणि नंदात दोन आहेत त्यांचे लग्न झालेले.
नाही, यंदा फुल फुल त्याला करून टाकला का दारात, ते दारात आपण
हा घरात लयच. मग आपण रात्रभर बोलायचं.
हा बरं चला आता कोणी बघन, आता उरका आणि मला परत जायचं.
कुठं जायचं तुला?
मग जाणार ना घरी आता मी, सासू येईल ना तुझी.
नको मला काय करायचं नाही, मला करमत ना माहिती का तुझ्याशिवाय.
ऐकत जा ना मग आता ठरलं. आज पण मी तसं जाणार नाही आता परत.
ओय पप्या,
हा अरे दुनिया कशाला आवाज द्यायला लागला?
काय झालं रे
सासू आली, सासू तुझी सासू आली.
बाबू? लईच अवघड आहे बाबा, मला तर लय वाटत.
चल.
आता कसं
तू थांब, तू थांब इथंच, तू थांब इथं, मी त्याला विचारून बघतो.
मग मी काय सांगू?
तू थांब इथंच, मी त्याला विचारून बघतो. दिल्या
हा.
आज लय भारी मोका होतो रे.
मग घेतला का नंतर?
काय नाही ना, ती म्हातारी आली, म्हातारी आली, सगळं घोडा लागला.
का रे? अरे किती वेळ होता यार तू?
नको चल म्हातारी तिकडं, चल आपलं.
आय ग वाचले ग माय, लय अवघड झालं. तर ते पप्या पोचला का नाही काय माहिती. आडमुठ्या वाणामुळे काही करावं लागतंय. सासूच असणार 100% तिकडं. लय अवघड झालं बाबा माझं, कसंच करू आता. ह्याचा कशाला फोन आलाय आता दलिंदरचा. हॅलो,
कुठं आहे पिल्लू?
कुठं असणार आहे मसनात तुझं पिल्लू? बोल.
मग काय लावून येऊ काय मसनत म्हणजे?
गप्प आहे, काय पण नको बोलू, बोल ना.
कुठं आहे?
रूमवर आहे कुठे आहे? घरी.
एकलीच आहे का?
मग काय असणार आहेत का माझ्यापाशी? तुला माहित नाही का मी एकलीच असते ह्या टायमिंगला म्हणून?
असते पण नवरा असला चुकून तर विचारलं.
माझा नवरा गेलेला आहे बाहेर.
अयो, मग आज आमची लई मजा आहे हो.
गप्प आहे, तुझी तर काहीतरीच मजा.
बरं ये ना अण्णाच्या उसात भेटायला.
कधी?
आता कधी म्हणजे?
बरं येते.
खरंच का असंच?
खरं म्हणलं की एकदा बोललेला शब्द तुला विश्वास बसत नाही वय.
एकदा असंच बोलवलं होतंस.
गप आहे. तुला काय मी काय गुमवण्यासारखे वाटले काय?
एकदा येते मग नाही मग आता येतील ना नक्की?
होय म्हणलं तर किती वेळच झालं हो म्हणते तुला तर कळत नाही का बरं? एकदा मी माझ्या टेन्शन मध्ये आणि तू तुझं काय?
काय झालंय?
काय नाही मला काय पण होत. बरं येते तुला म्हणलंय ना येते, ठेवू फोन तू, येते मी लगेच.
प्रेमाने बोलत जा की.
बरं येते पिल्लू.
ओके बाय पिल्लू, ये मग लवकर.
हो हो बाय. काय करू आता, एकाच तिकडं मिटवलं कुठं नाही की लगेच हे तिसऱ्याच आलं. काय अवघड आहे बाई ह्या पोरांचं तर. लाईफमध्ये एका एकाला आणून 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 कंटाळा आलाय मला तर. आता जावंच लागल, नाही तर लय तर आडमुठ आहे घरी येईन बाबा. हे तर लय दलिंदर आहे साऱ्या दुनियाच. जातेच आता.
अरे डचकलो यार मी. असं असतं कुकडं?
कसं वाटलं पण?
माझं काळीज बोलायच लागले.
भारी वाटलं बाबा.
एकदम भारी वाटलं, जसं चोरांनी धरल्यासारखं
म्हणजे का मी चोर आहे काय?
असं वाटलं की जीप तर लय लांब लांब अशी अशी निघत.
मग बरं बोल, काय म्हणतो?
भेटायला बोललं काय म्हणलं,
काय भेटायचं तुला?
अयो दुसरं कोणतरी भेटलं दिसतोय मग एवढं कोण यायचंय मग कसे प्रेमाने बोलत होती माझी म्हणून म्हणून अजून एखाद्याला चुना नको लावू.
आई काय पण म्हणू नको, मी तुझीच आहे फक्त. कोणाला लावते बरं?
आता काय माहिती.
काय पण म्हणू नको, मला नाही आवडणार.
अयो आता हे केव्हापासून कळायला लागलं मला नाही आवड.
बॅटरी तर नाही ना तुला? काय माहिती. होय.
अरे काय पण विचार नको करू ग मनात, मी तुझीच आहे फक्त.
हं.
खरंच.
खरंच मला वाटत नाही हाईस म्हणून. हाय ना?
मग
खरं.
मारू जाऊ नको बरं, मला नाही आवडत.
हो, पहिलं मारलेलं जमत सगळं जमत.
त्या नवऱ्याचा पिदाड्याचा मार खाऊ खाऊ मला आवडाना गेले आता.
असं होय. खरंच
हम्म.
लय नाजूक हात लागतोय.
लई काम असते आम्हाला घरी.
कसं
तो असं असतं, तुला करायलाच काम दिलं असतं.
येतो की मग तुझ्यासाठी काही पण.
हा म्हणजे मला धरून हाणायला पाहिजे.
कोणी
एक तर तू गावातलाच.
मग गावातलं असलं उलट चांगलं असतं. गावातलं ते कसं भेटायला येतं.
गप आहे, काय पण नको. चल आपण कुठंतरी बसू, इथं लय अनसेफ वाटतंय.
बरं येतच.
ना मगच माझी लय बेजारी झाली. तू चल मध्ये, ते जाऊ दे सोड.
कशाने मग सांग ना.
तुला लयच पानचट घराणे असते तू, चल गपचिप चल मध्ये.
चल. लय काम ते होतं.
काय नाही होत.
संध्याकाळी भेटायला येतं ना?
हो, संध्याकाळी असते काय तिथं माझा नवरा आणि ते, तुला काय पटतं का?
संध्याकाळीच बरं म्हणतं.
अय दिवसा काय काय तुला बोलायचं असतं, काय करायचं असतं ते करत बोलत जा बाबा. पण मला काय संध्याकाळी माझ्याच्याने बोलणं बिलणं होत.
अरे दिवसा जमत नाही.
कसं काय जमत नाही?
संध्याकाळी जमतं.
मला नाही जमत संध्याकाळी, जा.
असं कसं हो तुझं?
तुला माहित नाही का माझ्या घरी कोण कोण असतं?
प्रेमाने बोलायचं आणि लाथ द्यायची.
त्याला काय होत नाही देत गप.
कमरात असंच ना? मग डासबिली चावती.
गप आहे काहीतरी पांचट तुझं.
पानचट काय?
नाही तर सारखं सारखं रानात असतं ना गप फेकीत.
अरे रानात बिनात आपण जात नाही, बंद केलं आता रानात जायचं.
हो कधीपासून?
एक वर्षापासून, तुझं लग्न झाल्यापासून, गावात आल्यापासून बंद केलं.
हा
अप्सरा भेटल्यापासून.
गप आहे,
गप काय, खरंच बंद केलं.
काहीतरीच फेकत जाऊ नको बरं.
फेकीत बिकीत काय नाही.
मी त्या दिवशीच बघितलं, ऐकले.
काय ऐकलं?
माझा नवरा म्हणत होता तुम्ही दोघं गेलता जणू रानात.
हां आम्ही ते बेवड्या संग मी राहतो तरी अशा बेवड्याला सावलेलं सहित उभा करीत नाही मी.
हो हो हो.
हा काय काय
तो मला काय काय सांगतो माहिती का तुला? सगळं सांगतो त्याच्या बाबतीत.
काय पण सांग ना.
काय पण सांगत.
म्हणलं का अजून एक लफड आहे?
आणि मग सांगितले मला त्यानं, सांगितले तर
कुठं कुठं पण सांग ना. हो मग तुला सांगितलंय म्हणलं नाही तू सांग.
मी कशाला सांगू तुला? बरं जाऊ दे, कशाला बोललं सांग ना.
तू म्हणले लफड आहे ना?
काय मग काय माझं लपड आहे होय?
मला काय माहित असलो तू.
नवरा सोडून तुला बोलते तर बोलते, आणि तू पण मला माझ्यावर शक घे.
नाही हो, तुझ्यावर कसं शक घे? मग तूच म्हणली माझं काय लफड आहे.
लय शहाणा.
बंट्या, अरे काय करतोस?
काय थोडं काम करतो ना.
अरे बाबा चल की, तुझ्याकडे काम होतं माझं.
कुठं जायचं?
तुला दाखवतो ना म्हणजे, चल ना तू, चल चल.
बर चल.
गावात ते पाखरू नाही का?
हा हा.
आईला लई लाईन मारतील माझ्यावर.
असं ना?
हा.
बर चल मग, घेऊ माझ्या थोडी.
हा, मजा घ्यायची तुम्ही असं आपली लाईनवर जाणतो फक्त.
काय चाललंय तुझं?
तुझ्या आशीर्वादाने बरं आहे, तुझ्या प्रेमाचा आशीर्वाद आहे ना, त्याच्यामुळे बरं आहे.
हो का? गप्प आहे, तसं फुकू नको.
होय. लागली हो तुला.
गपचूप.
लयच असते जवळ तू असते.
का नको असं?
लय आनंद झालाय का?
मग भारी वाटलंय ना.
कसं काय?
तसंच.
तरी पण
असं मी बोर पण झालते आणि तितक्यात तू पण आला.
असं होय.
हम्म.
काही दुसरा आनंद झाला?
दुसरा कशाचा आनंद होणार आहे मला?
दुसरा
काय होणार आहे दुसरा?
तसं काही नाही ना अजून झालं होय नसं ना?
नाही म्हणलं ना.
का म्हणलं काय नवऱ्याचा आनंद झालाय दुसरा?
नाही.
मग
बरं बोल, काय म्हणतेस?
तू नाही आली की भेटायला करमतच नाही.
तर रोज तर येते.
दर दिवस कुठे येते? आमुशाला येते तर पौर्णिमाला नाही.
मग मला घरच्यांना बघावं लागते. आता सासू नाही, रानात गेली घास कापायला, म्हणून एक आहे.
असं आहे.
मग
तिला म्हणायचं चालले मैत्रिणी ग, चालले इकडं, चालले तिकडं.
मी मी सासूरवाशिनी.
तू तू घराच्या बाहेर हाकलून देशील सासरवाशी नाही तू त्यांना.
हा. मग तुझ्यासाठी काय पण असत.
खरं
माझं प्रेम हा तुला वाटत नाही का माझं तुझ्यावर प्रेम असेल म्हणून?
कधी कधी वाटतं, पण कधी कधी तू अशी लई जडणी करते.
जेव्हा बोलशील तेव्हा तर येते तुझ्याकडं.
येते पण कधी कधी.
चल तुला गंमत दाखवतो काय ते.
चल चल, दाखव बरं कसं आहे.
हा. आईला थांब ना, ऊसात काहीतरी खुळखुळ आहे वाटतं मला, काहीतरी वाजतंय गड्या.
चल बरं बघू मग. चल येऊ बघू.
हा बघायचं का?
चल. हा चल बघून येऊ.
आईच्या गावात लय लांब मुलं चालू आहे वाटतं काहीतरी खुळखुळा.
हा.
हा काय
कोण होते काय कोण?
अरे लईच खुळखुळा करत होते ना मगापासून. का कसं ऊस आलायचं असं तसं असं तसं.
हम्म.
आईच्या गावात पाय आपण जास्त बघितलं नाही आणि त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही ना, दुर्लक्ष केलं आपण, नाहीतर गटले असते ना, मागून निसटून गेले ते.
हा हा. धरायला पाहिजे होते आपण. तिकून एक जण यायला पाहिजे, इकून एक जण यायला पाहिजे.
हा बरोबर आहे तुझी आयडिया, पण आपण तसं नाही करायचं.
आपण दोघं संघ आलो.
नेक्स्ट टाइमला आपण काय करायचं माहिती आहे का?
हा.
रंगी हात पकडायचं, पण रंगी हात एकदम.
बरं बरं चालतंय ना बघू.
हा.